वळूयात पुढच्या बातमीकडे. शेतकरी आंदोलनामुळे तब्बल 11 तास प्रवाशांचा खोळंबा झाला. जळगावहून जम्मू काश्मीरला जाणारे प्रवासी अडकले. शेतकरी आंदोलनाचा प्रवाशांना फटका बसलाय. रेल्वे प्रशासनाकडून मदत नाही. 11 तासानंतर झेलम एक्सप्रेस पठाणकोटच्या दिशेने रवाना झाली. जळगावहून 29 डिसेंबर रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास जम्मू काश्मीरच्या दिशेने निघालेली झेलम एक्सप्रेस जालंधरजवळ तब्बल 11 तास पडून होती. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. रेल्वेतील स्वच्छतागृहासह पिण्याचं पाणी संपलं होतं. लहान मुलं, महिला प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. 11 तासानंतर झेलम एक्सप्रेस पठाणकोटच्या दिशेने रवाना झाली.
आता इथे फार्मर प्रोटेस्टमुळं ट्रेन थांबलेली आहे. आता किती वेळ लागणार काही अजून त्याचा पत्ता लागलेला नाही आहे.
काय बोलायचं प्रशासनाला?
माझं म्हणणं हेच आहे की मी आर्मीमध्ये आहे, मला 6 वाजता रिपोर्ट करायचा आहे, तरी मला लवकरात लवकर याचा काही निर्णय असा लागला पाहिजे की आम्ही ड्युटीवर टाईमवर पोहोचलो पाहिजे. आमची एकतर ड्युटी स्ट्रिक्ट असते, त्यामुळे आम्हाला टाईमवर पोहोचणं गरजेचं असते. तर यासाठी काहीतरी निर्णय निघावा, या ट्रेन चालू करा, या दुसरी पण ऑप्शन असावा, असं काहीतरी इथं आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे इथं कोणती फॅसिलिटी नाही आहे, ना पाणी मिळत आहे ना जेवण मिळत आहे. आता इथे फार्मर प्रोटेस्टमुळं ट्रेन थांबलेली आहे. आता किती वेळ लागणार काही अजून त्याचा पत्ता लागलेला नाही आहे.
काय बोलायचं प्रशासनाला?
माझं म्हणणं हेच आहे की मी आर्मीमध्ये आहे, मला 6 वाजता रिपोर्ट करायचा आहे, तरी मला लवकरात लवकर याचा काही निर्णय असा लागला पाहिजे की आम्ही ड्युटीवर टाईमवर पोहोचलो पाहिजे. आमची एकतर ड्युटी स्ट्रिक्ट असते, त्यामुळे आम्हाला टाईमवर पोहोचणं गरजेचं असते. तर यासाठी काहीतरी निर्णय निघावा, या ट्रेन चालू करा, या दुसरी पण ऑप्शन असावा, असं काहीतरी इथं आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे इथं कोणती फॅसिलिटी नाही आहे, ना पाणी मिळत आहे ना जेवण मिळत आहे.
अपना छुट्टी काट कर अपने यूनिट में जा रहा हूँ और मैं यहाँ पर ट्रेन में फंसा हुआ हूँ और मैं बहुत परेशान हूँ।
किस वजह से फंसे हो आप ये ट्रेन में?
ये ट्रेन रुकी हुई है, आज पता नहीं क्या आंदोलन चल रहा है जिसकी वजह से बताया गया कि 7-8 घंटे अभी ट्रेन नहीं जाएगी और मैं ड्यूटी के लिए लेट हो रहा हूँ। मुझे बहुत एलर्जी हो रही है, बहुत दिमाग दर्द कर रहा है। मैं परेशान हूँ कि पता नहीं मैं ड्यूटी में अपने पहुँचूंगा नहीं पहुँचूंगा, मेरा नुकसान भी हो सकता है और खाने पीने की भी यहाँ कोई व्यवस्था नहीं है। इसलिए अगर मुझे खाने की तो चिंता नहीं है, लेकिन मुझे जाने की बहुत चिंता है। अगर मैं अपनी जगह पे नहीं पहुँचा सही टाइम पे।
ड्यूटी पे जाने के लिए।